न्यायाधीश हे फक्त आणि फक्त मागासवर्गीय असल्यामुळे, दलित असल्यामुळे या ठिकाणी सनातनाचे जे काही ज्या काही वकिलांना हल्ला केला त्या वकिलाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. आणि तात्काळ या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेब असतील, या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब असतील, यांना आपल्या सिरसाळा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही पी आय साहेब व या ठिकाणी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून तर्फे सरकारला या ठिकाणी निवेदन देत आहोत की जो काही सनातनी वकील आहे त्याला तात्काळ अटक करा, त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही जाहीरपणे या सर्व समाज बांधवाच्या वतीनं, भीम सैनिकाच्या वतीनं सिरसाळा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला देत आहोत. आणि या घटनेचा ता खूप असा जबरदस्त असा या ठिकाणी या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने निषेध होत आहे. त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी जाहीर जाहीर असा निषेध करत आहोत. ही घटना एकदम देशाला काळीमा फासणारी असून ही घटना फक्त दलित समाजाचा न्यायाधीश असल्यामुळं झालेली आहे. वारंवार या ठिकाणी सनातन असेल, विश्व हिंदू परिषद असेल, आर एस एस असेल, यांना संविधानाला हात लावण्याचं काम केलं, संविधानाला बदलण्याची भाषा करतात. त्यांना या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो की संविधान हे कधी बदलणार नाही. संविधानामुळं अठरा पगड जाती धर्म, संविधानामुळं सर्व देश एक संघ आहे. संविधान या देशाचा आत्मा आहे. तरी भूषण साहेब यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध करतो. या ठिकाणी फोटो घ्या, निवेदन या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. या.